एक सोयीचं राजकारण महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या लोकांचं असं आहे की आपल्या किंवा त्यांच्या मनाप्रमाणे अगर निकाल लागला नाही किंवा जिथे जिथे लोकांनी त्यांना नाकारलं तिथे निवडणूक आयोगावर, कधी आमच्या विधानसभा अध्यक्षांवर खापर फोडायचा आणि स्वतःचा अपयश झाकण्याचा प्रयत्न करायचा. मला संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाचं आश्चर्य असं वाटतं की 2014 आणि 2019ला जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि एनडीएमध्ये हे लोक होते, त्यांना 18-18 खासदार निवडून मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळे येत होते, तेव्हा त्यांना निवडणूक आयोगावर कुठेही आक्षेप वाटला नाही, तेव्हा त्यांना ईव्हीएमवर कुठेही आक्षेप वाटला नाही, तेव्हा निवडणूक आयोगाचं कौतुकाचे असंख्य व्हिडिओ आपल्याला ह्या निवेदित त्यांचे युट्यूबवर आणि अन्य जागी दिसतात. म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे आणि तुमचे 18-18 खासदार जेव्हा निवडून येत होते तेव्हा सगळंच चांगलं होतं, सगळंच एकदम रंगतदार होतं. आणि आता तुम्हाला 21 लढून पण जेव्हा तुमचा 9वर स्ट्राईक रेट गेलेला आहे तेव्हा तुम्हाला निवडणूक आयोग चुकीचं वाटतो. मग जिथे जिथे तुमचा खासदार निवडून आलेला आहे 9 जागी, तिथे तुम्ही निवडणूक आयोगावर आणि ईव्हीएमवर आक्षेप का घेत नाही? तिथे तुमचा ईव्हीएम व्यवस्थित चाललाय, तिथे काहीच प्रॉब्लेम नाही. ही जी काही मानसिकता आहे, घाणेरडी मानसिकता आहे, आम्ही जिथे जिंकलो तिथे सगळंच चांगलं आणि जिथे आमचं अपयश हातात आलं तिथे निवडणूक आयोगावर आणि अन्य संस्थांवर आक्षेप घेणं, ही जी काही घाणेरडी मानसिकता आहे हिला महाराष्ट्रामध्ये थारा मिळता कामा नये, हीच भूमिका आमच्या सगळ्यांची असली पाहिजे.